नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K Academy या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी म्हणजे आज झालेला जलसंपदा विभाग भरती दोन हजार तेवीस पेपर पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आणि व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे का तर मित्रांनो असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघावयास मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, पंढरपूरची चंद्रभागा असे कोणत्या नदीला म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भीमा या नदीला पंढरपूरची चंद्रभागा असे म्हणतात. प्रश्न क्रमांक दुसरा, येडशी अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, उस्मानाबाद या जिल्ह्यामध्ये येडशी अभयारण्य येते. प्रश्न क्रमांक तिसरा, नोटेवर असलेली महात्मा गांधी यांची फोटो कोणत्या वर्षी काढलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे शेहेचाळीस या वर्षी नोटेवर असलेली महात्मा गांधी यांची फोटो काढलेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा, पंचशील तत्वाचे जनक म्हणून कोण ओळखले जातात? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंडित नेहरू हे पंचशील तत्वाचे जनक म्हणून ओळखले जातात. प्रश्न क्रमांक पाचवा, धरणामध्ये साठलेले पाणी हे कोणत्या ऊर्जेचे प्रमुख स्रोत आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, स्थितिज ऊर्जेचे धरणामध्ये साठलेले पाणी हे स्रोत आहे. प्रश्न क्रमांक सहावा, कवयित्री बहिणाबाई चौधरी विद्यापीठ महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जळगाव या जिल्ह्यामध्ये कवयित्री बहिणाबाई चौधरी विद्यापीठ महाराष्ट्रातील आहे. प्रश्न क्रमांक सातवा, भगवान बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती कोणत्या ठिकाणी झाली होती? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बोधगया या ठिकाणी भगवान बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झाली होती. प्रश्न क्रमांक आठवा, राज्याचा द्वितीय नागरिक म्हणून कोणत्या व्यक्तीस ओळखले जात असते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुख्यमंत्री या व्यक्तीस राज्याचा द्वितीय नागरिक म्हणून ओळखले जात असते आणि प्रथम नागरिक म्हणून राज्यपाल या व्यक्तीस ओळखले जात असते.
प्रश्न क्रमांक नववा, हिंदू हृदय सम्राट या नावाने कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बाळासाहेब ठाकरे यांना हिंदू हृदय सम्राट या नावाने ओळखले जात असे. प्रश्न क्रमांक दहावा, महात्मा फुले यांना कोणत्या राज्याचे मार्टिन लुथर असे म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महाराष्ट्र या राज्याचे महात्मा फुले यांना मार्टिन लुथर असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक अकरावा, वाळवंट संशोधन संस्थान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जोधपूर या ठिकाणी वाळवंट संशोधन संस्थान स्थित आहे. प्रश्न क्रमांक बारावा, कोणत्या संतांनी आपल्या कृतीतून सार्वजनिक स्वच्छतेचे महत्त्व जनतेला समजावले? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, संत गाडगेबाबा या संतांनी आपल्या कृतीतून सार्वजनिक स्वच्छतेचे महत्त्व जनतेला समजावले. प्रश्न क्रमांक तेरावा, कोणत्या युद्धानंतर सम्राट अशोकाने युद्धाचा त्याग करून बौद्ध धर्म स्वीकारला? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कलिंग युद्धानंतर सम्राट अशोकाने युद्धाचा त्याग करून बौद्ध धर्म स्वीकारला. प्रश्न क्रमांक चौदावा, भारतातील सर्वात मोठे राज्य उत्तर प्रदेशामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होतो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंच्याहत्तर जिल्ह्यांचा भारतातील सर्वात मोठे राज्य उत्तर प्रदेशमध्ये समावेश होतो. प्रश्न क्रमांक पंधरावा, भारतात सर्वात कमी माता मृत्यू दर असणारे राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, केरळ हे राज्य भारतातील सर्वात कमी माता मृत्यू दर असणारे राज्य आहे. प्रश्न क्रमांक सोळावा, खालीलपैकी कोण कोणते हे थंड हवेचे ठिकाण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वरील सर्व म्हणजे लोणावळा, चिखलदरा व महाबळेश्वर हे तिन्ही थंड हवेचे ठिकाण आहेत. प्रश्न क्रमांक सतरावा, खालीलपैकी कोणत्या बाबीला हरित सोने म्हणून ओळखले जात असते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बांबू या बाबीला हरित सोने म्हणून ओळखले जात असते.
प्रश्न क्रमांक अठरावा, गुरु अर्जुन देव हे खालीलपैकी कोणत्या धर्माचे गुरु होते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, शीख या धर्माचे गुरु अर्जुन देव हे धर्माचे गुरु होते. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, खालीलपैकी कोणत्या गुरुने शीख धर्माच्या ग्रंथाचे संकलन केलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गुरु अर्जुन देव या गुरुने शीख धर्माच्या ग्रंथाचे संकलन केलेले आहे. प्रश्न क्रमांक वीसवा, डलहौसी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये डलहौसी हे थंड हवेचे ठिकाण स्थित आहे. प्रश्न क्रमांक एकवीसवा, गुरु गोविंद सिंग हे शीख धर्माचे कितव्या क्रमांकाचे गुरु होते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, शेवटचे गुरु गोविंद सिंग हे धर्माचे गुरु होते. प्रश्न क्रमांक बावीसवा, कोणत्या रेल्वे स्टेशनाचा अर्धा भाग महाराष्ट्र व अर्धा गुजरातमध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नवापूर रेल्वे स्टेशनाचा अर्धा भाग महाराष्ट्र व अर्धा भाग गुजरातमध्ये आहे. प्रश्न क्रमांक तेवीसवा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान किती किलोमीटरमध्ये पसरले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सत्याऐंशी किलोमीटरमध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यान पसरले आहे. प्रश्न क्रमांक चोवीसवा, पर्यावरणाचे रक्षण करणे हे मानवाचे खालीलपैकी काय आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मूलभूत हक्क पर्यावरणाचे रक्षण करणे हे मानवाचे आहे. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, घटना समितीचे सर्वात पहिले अधिवेशन कोठे भरले होते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दिल्ली येथे घटना समितीचे सर्वात पहिले अधिवेशन भरले होते. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, भारतीय राज्यघटनेनुसार खालीलपैकी कोणती भाषा भारतीय नाही? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इंग्लिश ही भाषा भारतीय राज्यघटनेनुसार भारतीय नाही.
प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे कशासाठी प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वाघ या प्राण्यासाठी चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा राष्ट्रीय उद्यान प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, सर्वाधिक बौद्ध लोकसंख्येचे प्रमाण असलेला जिल्हा कोणता? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अकोला हा जिल्हा सर्वाधिक बौद्ध लोकसंख्येचे प्रमाण असलेला जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, मोहनजोदडो ही संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये सापडलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सिंधू या नदीच्या खोऱ्यामध्ये मोहनजोदडो ही संस्कृती सापडलेली आहे. प्रश्न क्रमांक तीसवा, नेहरू अहवाल खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी तयार केला होता? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंडित जवाहरलाल नेहरू या व्यक्तींनी नेहरू अहवाल तयार केला होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.